बरं, मी काय म्हणते, शिंदेंनी अवघड जागेवर दुखणं दिलंय का? 3 कारणं त्यामुळे फडणवीस मुख्यमंत्री व्हायना आणि दाढीवाला मागे हटेना. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून जवळपास 8 दिवसांचा कालावधी लोटलाय, मात्र मुहूर्त ठरला पण नवरदेव ठरेना अशी काहीशी अवस्था महायुतीची झाली आहे. एकीकडे जनतेने स्पष्ट बहुमत दिलं असलं तरी मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर कोण विराजमान होणार यावर महायुती संगीत खुर्ची आत्ताच्या घडीला सुरू झाली. दिल्लीतील भाजप श्रेष्ठींनी आपला निर्णय कानास सांगितला असला तरी सुद्धा काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ऐकून न ऐकल्यासारखे करतायत आणि दाढीवाला जेव्हा जेव्हा अडतो तेव्हा भारी पडतो. जसं जसं एक एक दिवस पुढे ढकलला जातोय तसं तसं भाजपवर सरकार स्थापन करण्याबाबत नैतिक दबाव वाढताना दिसतोय. एकनाथ शिंदे आपण नाराज असल्याचं कितीही सांगत असले तरी त्यांच्या एकंदरीत वागणुकीवरून ते नाराज आहे असं स्पष्ट दिसतंय आणि त्यामुळेच भाजपनं आता स्टँड घेत 5 डिसेंबरला महायुतीचा शपथविधी होणार हे एकट्यानंच जाहीर करून टाकले, तेही ट्विटरवरनं. मग हा शपथविधी शिंदेसोबत होणार की त्यांच्याशिवाय होणार याबाबत मात्र आता चर्चांना ऊत आलाय. दुसरीकडे अजित पवार गटाने आधीच भाजपला पाठिंबा देत शिंदेंची हवा काढली आहे आणि त्यामुळेच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर देखील संपुष्टात आल्याचं बोललं जात असलं तरी ह्या केवळ गप्पा आहे. आता भाजपनं 5 तारखेच्या शपथविधीची घोषणा करून शिंदेंना एक प्रकारे अल्टिमेटम दिला असल्यानं शिंदेंना मुकाट्यानं भाजपकडून जे मिळेल ते घेतल्याशिवाय पर्याय राहणार नाही असं सुद्धा एकीकडे बोललं जात आहे. सत्तेच्या या सारीपाटावरती गणितांची जुळवाजुळव करताना धक्कातंत्रांचा वापर करावा लागतो. त्यात राष्ट्रीय पक्ष म्हणून भाजप उजवा आहे. भाजपाने महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत जोरदार मुसंडी मारली आहे. मित्रपक्षांसह बहुमताचा आकडा जवळ केलाय. त्यातच मुख्यमंत्री पदावरून खाते वाटपावरून मित्रपक्ष नाराज असल्याच्या बातम्या सुद्धा येत आहेत. एकनाथ शिंदे 2 दिवस दरेगावी गेल्यानं ते नाराज असल्याच्या चर्चा सुरू झाल्यात आणि मग अशातच भाजपाने राज्यातील नवीन सरकारचा शपथविधी 5 डिसेंबर रोजी आझाद मैदानावर होईल असं जाहीर केलं. फडणवीस विरुद्ध शिंदे लढाईला इथूनच खरी सुरुवात झाली. काही राजकीय निरीक्षकांच्या मते हा एकनाथ शिंदे यांना थेट मेसेज आहे. त्यांनी सरकारमध्ये सहभागी व्हायचं की नाही याचा निर्णय लवकर कळवावा अशी ही रणनीती असल्याचा दावा करण्यात येतोय. राज्याचे भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी तर आपल्या ट्विटरवरून पोस्ट केली आहे आणि ती पोस्ट सध्या व्हायरल होती. मुळात ही पोस्ट राज्यपालांनी करायला हवी होती. पोस्ट काय? प्रतीक्षा संपली, जनतेचे धन्यवाद. या ऐतिहासिक शपथविधीची प्रतीक्षा संपली, आम्ही जनतेला त्यांच्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद देतो अशी घोषणा बावनकुळेंनी केली. दिल्ली दरबारी काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे गेले होते. ते परत आल्यानंतर भाजपा आणि शिंदे यांच्यामध्ये चर्चा झालेली नाही. त्याच दरम्यान भाजपा प्रदेशाध्यक्षांनी ही घोषणा केली.
दरम्यान बरेचसे इव्हेंट, बऱ्याचशा बैठका शिंदेंनी टाळल्यानंतर सुद्धा काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे हे सातारा जिल्ह्यातील दरेगावी गेल्यानंतर सुद्धा शपथविधीची चर्चा होते, त्यामुळे महायुतीची बैठक देखील ढेपाळलेली दिसते. आता आज शिंदे आपल्या पक्षातील आमदारांची बैठक घेऊन भाजपच्या अल्टिमेटमवरती विचार करणार असल्याचं समजलं जातंय. मात्र त्यानंतरही महायुतीची बैठक होत आहे. दिल्लीत महाराष्ट्र विषयीच्या आणि मुंबईतील राजकीय घडामोडी जणू थंडवलेल्या दिसत आहेत आणि त्यातच भाजपा प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी एक्सवर एक व्हिडिओ पोस्ट केला आणि त्यात एकनाथ शिंदे यांना थेट मेसेज दिल्याचं बोललं जातं. आता दाढीवाला हे मेसेज ऐकेल का? हा भाजपाकडून शिंदेंना थेटपणे अल्टिमेटम असल्याचं जरी बोललं जात असलं तरी भाजप एकटा बहुमताच्या अगदी जवळ आहे. अशात भाजपला अजित पवार यांच्या आधीच साथ मिळाली आहे आणि त्यामुळे भाजप अजित पवार गटाच्या पाठिंब्यावरती सहजपणे सरकार स्थापन करू शकतं, पण ते रिस्की. अजित पवार हे सत्ता स्थापनेसाठी आधीच उतावीळ, त्यात अर्थ खातं निश्चित समजलं जातंय. मग अशात केवळ एकनाथ शिंदे यांच्यामुळेच भाजपला सत्ता स्थापन करण्यास जर विलंब होत असेल किंवा तसं बोललं जात असेल तर शिंदेशिवाय काही चाल ढकल करण्याचा प्रयत्न आहे का? खुद्द गृहमंत्री अमित शहा देखील नाराज असल्याच्या चर्चा आता सुरू झाल्यात. मग अशात आता भाजप जास्त काळ एकनाथ शिंदे यांची वाट पाहिल असं सुद्धा वाटत नाहीये. शिंदे यांनी नवीन सरकारमध्ये सहभागी होण्यासाठी खेळी खेळल्याचं सुद्धा बोललं जातंय. 2.5 वर्ष मुख्यमंत्री पदावर काम केल्यावरती नवीन सरकारमध्ये उपमुख्यमंत्रीपद कसं स्वीकारणार, ते योग्य वाटत नसल्याच्या भावना एकनाथ शिंदे यांनी दिल्लीतील बैठकीदरम्यान व्यक्त केल्याचं सुद्धा बोललं जातंय. यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे एकूण 57 आमदार निवडून आले. आता महायुती सरकारमध्ये सहभागी व्हायचं की नाही व्हायचं याविषयीचा निर्णय त्यांना घ्यायचा आहे, ते त्या लेवलवरती घेतील सुद्धा. मात्र दिल्लीहून परतल्यानंतर ते थेट दरेगावी गेल्यापासूनच त्यांच्या नाराजीच्या चर्चा रंगल्या. महायुतीच्या नवीन सरकारमध्ये जे काही महत्त्वपूर्ण भूमिका निभावता येत नसेल तर पुढे काय असा सवाल विचारला जात आहे. उपमुख्यमंत्रीपद, गृहमंत्रीपदासह काही खात्यांवरती शिंदे अडून बसल्याची चर्चा आणि त्यामुळेच आता भाजपने नवीन सरकार कधी स्थापन होणार हे जाहीर करून शिंदे यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. पण एका दाढीवाल्या मुख्यमंत्र्याला अडवून असं तरी दिसतंय की शिंदेंनी सुद्धा अशा अवघड जागेवरती दुखणं करून ठेवलंय की बहुमताचा आकडा असताना सुद्धा भाजपला म्हणजे फडणवीसांना किंवा भाजप हायकमांडला सत्ता स्थापन करता येत नाही. एक तर शिंदेंचा मराठा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा तो आणखीनच जो आहे तो ब्राह्मण मुख्यमंत्री करण्यासाठी घातक ठरतोय आणि पुढे जाऊन शिंदे समर्थक सुद्धा त्याच अँगलने पुढे वाटचाल करताना दिसत आहेत. आता याबाबत तुम्हाला काय वाटतंय व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.